राहता तालुक्यातील शिर्डी नजीक असलेल्या सावळी विहीर बुद्रुक येथे सायंकाळी सोपान रणधीर यांच्या घराला गॅस सिलेंडर लीक झाल्याने आग लागल्याची घटना घडली आहे. जेव्हा गॅस सिलेंडर लीक झाला त्यावेळी घरात असलेला 5 वर्षीय गौरव रणधीर आणि त्याची आई गडबडली, परंतु तितक्याच घराने पेट घेतल्याने लागलेल्या आगीत 5 वर्षीय गौरव सिद्धार्थ रणधीर हा आगीत होरपळला असून त्याच्यावर सध्या साई संस्थांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भर लोकवस्तीत घराने पेट घेतल्याने स्थानिकांची यामुळे धावपळ उडाली. मात्र या संदर्भात माहिती मिळताच तात्काळ शिर्डी नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत रणधीर यांच्या घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या होत्या. सध्या जखमी चिमुकल्यावर शिर्डी साईबाबा संस्थान येथे उपचार सुरू असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
हा राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक म्हणून आमचं गाव आहे. या गावामध्ये कारवाडी रोडलगत सोपान रणधीर यांचं कुटुंब राहतं. या कुटुंबात आज संध्याकाळी 5:30च्या दरम्यान गॅस टाकीच लीक झाल्याकारणाने ती पेट घेतला तिनं आणि त्याच्यामधून एक लहान बाळ आणि त्याची आई असे थोडेसे किरकोळ भाजलेले आहे. त्यांना उपचारासाठी शिर्डीला साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. हो, शिर्डी नगर परिषदेची अग्निशामक दलाला सांगण्यात आलं आणि त्यांनी त्वरित येऊन ही आग विझवलेली आहे.
SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.